Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. श्री मल्लिकार्जुन स्वामीनाथ भरमशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त सिद्धेश्वर मंदिर परिसर व शांताई अनाथ आश्रम येथे ब्लँकेट आणि एक वेळचे जेवण देण्यात आले. यावेळी गणेश माळी, स्वामीनाथ भरमशेट्टी, शरणप्पा भरमशेट्टी, बसवराज तोडकरी, सुनील शाबादे, दीपक पाटील, रवि बंडगर, अभिषेक भरमशेट्टी, नागेश भरमशेट्टी, आदर्श देशमुख, अमोल उपाडे, हनुमंत अनाले, श्रीशैल खैराटकर, शिवराज येऊर, बसवराज पुजारी, लक्ष्मण माळी, अजिंक्य गायकवाड, शेकर कोळी, इरेश स्वामी, प्रतीक माळी आदींची उपस्थिती होती.
वाढदिवसानिमित्त आपण शांताई अनाथ आश्रम धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.